नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत निमगाव घाटामध्ये. आज मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता निमगाव घाटामध्ये. अक्षरशः आज घाटामध्ये अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला, त्यामुळं फायनल पण कॅन्सल झालेली आहे. पण आज सगळ्यात आतमधून जी बारी आली होती ती झेंड्या आणि हारण्या यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. गोरख भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज निमगाव घाटामध्ये शेवटचा दिवस होता, मेगा फायनल आणि फायनलचा थरार.
हा,
आज आपली बारी आली त्यावेळेस जवळपास पाच दिवसात सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक बारी निमगाव घाटामध्ये अकरा सेकंद अठ्ठ्याहत्तर मिली पॉईंट मध्ये झाली. तर आजच्या बारीबद्दल कसं सांगसान? आणि
बारीबद्दल आम्ही आज खूप समाधानी आहे. आम्हाला एकच अपेक्षा होती की पाच दिवसात जेवढं अकरा ब्याऐंशीचं जे घाटाचं राजाचं टार्गेट होतं, रेकॉर्ड ब्रेक टार्गेट, ते टार्गेट आम्हाला कुठेतरी आमच्या बैलांनी अकरा अठ्ठ्याहत्तर करून आम्हाला नाही का पाच दिवसात एक नंबरचा मान नाही का घाटाचा रेकॉर्ड ब्रेकचं आम्हाला रेकॉर्ड ब्रेक नाही का रेकॉर्ड ब्रेक करण्याची नाही का बैलांनी आम्हाला संधी दिली बैलांनी, त्याबद्दल आम्ही खूप समाधानी. आणि आम्हाला याच्याकडून बैलांकडून फायनलच्या वेळेस अजून अपेक्षा होती की जशी अकरा अठ्ठे अकरा अठ्ठ्याहत्तर झाली तशी अजून फायनलला बैल अजून आतमध्ये गाठ्या करतील अशी अपेक्षा होती, पण वरुणराजाच्या कृपेने ते आम्हाला साध्य झालं नाही. पावसाच्या कृपेने यात्रा ही थांबवलेली आहे.
आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस बाऱ्या होत होत्या घाटामध्ये तर पहिल्या राऊंडपेक्षा आजच्या ज्या सेमीफायनलच्या बाऱ्या होत्या त्या खूप आतमध्ये येत होत्या.
हा,
तर तुम्हाला कसा अंदाज वाटत होता?
बारीच्या जसं जसं आतमध्ये येत होत्या तसं तसं आम्हाला अजून नाही का अजून बैलांवर अजून प्रेशर असा वाढत होता की नाही का आमची बैल अजून किती पळतील. पहिल्या राऊंडला अकरा चौऱ्याण्णव झाली, नंतर आम्ही ज्या वेळेस गाड्या बघितलं अकरा अठ्ठ्याहत्तरचं त्यावेळेस आमचे सगळ्यांच्या घाटात कडकडाट झाला. तुम्ही लाईव्ह लाईव्ह कुठं कुठेतरी तुम्ही युट्यूब मध्ये मुलाखत घेत होते, तिथं पण कडाकडाट झाला, आम्हाला खूप समाधानी वाटलं. आणि झेंड्याकून आणि हरण्याकून आज आम्हाला जे पाहिजे होतं खंडोबाच्या देवाच्या दारात जे आम्हाला पाहिजे होतं ते त्यांनी साध्य करून दाखवलं. आणि जसे मयूर शेठ म्हणले ना की महिन्याला झेंड्याची साथ आणि एक सेकंद आत, तसं मी आज बोलून दाखवतो, झेंड्याची हरण्याला साथ आणि एक सेकंद नाही, पाऊन सेकंद डायरेक्ट, दीड सेकंद आत डायरेक्ट, असं मी आज बोलून दाखवतो डायरेक्ट.
आणि अं, खरंच एक खऱ्या अर्थानं हे रेकॉर्ड ब्रेक जुकाट झालेलं आहे म्हणजे चालू सीझनचं.
चालू सीझनचं रेकॉर्ड ब्रेक जुकाट म्हणजे आतापर्यंत एक एकवीस घाट घाटाचा राजा आहे, म्हणजे बैलांना तोड नाही राहिलेली, म्हणजे जिथं जाईल तिथं घाटाचा राजा हा मान बैलांनी मिळवलेलाच आहे. त्यामुळं आम्ही आणि आमचं हे प्रदीप बाप्पा ब्रिज शेठ झाले, आम्ही खूप समाधानी असतो. आणि ब्रिज शेठ मगाशी दादाने बोलले आपल्याला रेकॉर्ड कुठेतरी मोडायचंय, अकरा चौऱ्याण्णव होतो, अकरा अठ्ठ्याऐंशीचं रेकॉर्ड कुठेतरी आपल्याला मोडायचंय. आणि ज्यावेळेस बैलांनी आम्हाला अकरा अठ्ठ्याहत्तरचं गाठ्यावर दाखवलं त्यावेळेस आम्ही समाधानी झालो. आणि
पहिल्या राऊंडला ज्या चुका होत्या त्या सेकंड राऊंडला कशा सुधारल्या तुम्ही?
पहिल्या राऊंडला ज्या चुका झाल्या होत्या ते आम्ही जन्मतानी बसलो सगळे एक एकत्र आणि सगळ्या चुका सुधारल्या आणि आज आम्ही एक नंबर आहे. आम्ही जे कमिटी निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे नाही का, बक्षीस वितरणाचा तो कमिटी निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे.
आज कांद्यावरती कोण होती?
कांद्यावरती लल्ल्या आणि खुन्नस, पहिले जे आपलं रेकॉर्डर कांड आहे तेच कांड आपलं त्यांच्या पुढे धावत राहील कायम, हरण्यांच्या झेंड्या पुढे.
कारण अं, जाईन त्या घाटामध्ये कांड पाहायला भेटतंय आणि अंतर टाकून जाते कांड आपलं. तर अं, हे कांड कोणाचं आहे नक्की?
हे कांड प्रदीप बाप्पा टिंगरे बैलगाडा संघटनेचं, म्हणजे ते कांड, त्या कांडाबद्दल बोलायचं काय विषयच नाही. पहिले वीस फुटावरती धरलं, नंतर आपण एक निर्णय घेतला की आपलं एक नंबरची बारी आहे हरण्या आणि झेंड्या, त्या बारी पुढे आपण ट्रायल घेऊ, ट्रायल घेऊ म्हणून ते ज्या जे त्या बारी पुढे पळत राहिलं ते त्या बारी पुढेच कायमस्वरूपी नाही का.
धन्यवाद दादा. आज अं, खरंच निमगावच्या घाटात देवाच्या दारात आज रेकॉर्ड ब्रेक पाच दिवसात सगळ्या आतमधून बाग आली. आपल्याला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज खऱ्या अर्थानं निमगाव घाटामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी बारी झाली. आज अं, खऱ्या अर्थानं प्रसिद्ध गाडा मालक ब्रिजेश धुमाळ आणि प्रदीप टिंगरे हरण्यांनी झेंड्याचं जुकाट रेकॉर्ड ब्रेक पाच दिवसात बारी. तर अं, काय सांगसान आजच्या बारीबद्दल?
अ, सांगायचं म्हणलं तर आज अ, ज्या प्रकारे झेंड्या आणि हरण्या अ, घाटात पळाली, खूप आनंद झाला. जेव्हा आम्ही गाड्या पाहिलं तर अ, जेव्हा अकरा अठ्ठ्याहत्तर हे गाड्या पाहिलं तर स- आतापर्यंत झाली रेकॉर्ड ब्रेक. गाड्या पाहून खूप आनंद झाला. खूप उड्या मारल्या, खूप लोकांनी टाळ्या मारल्या. अ, जे जुकाट आहे ते जुकाट ना भूतो ना भविष्य असं जुकाट होणं नाही का म्हणजे.